Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. सुधामूर्तींच्या गोष्टी माणसांच्या या पुस्तकाची आज आपण सुरुवात करूया त्यांच्या प्रस्तावनेपासून. गोष्ट सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे विनंती करेन, जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग मी सुरू करते या पुस्तकांची पहिली प्रस्तावना. मी एका खेडेगावात लहानाची मोठी झाले. त्या काळी टी व्ही नव्हता. घरात करमणुकीची इतरही कोणतीच साधनं उपलब्ध नव्हती. एकमेव चैन म्हणजे पुस्तकं. मी एका बाबतीत नशीबवान होते. मला आजी आजोबा होते. माझे आजोबा निवृत्त शाळा शिक्षक होते. त्यांचा व्यासंग प्रचंड होता. कित्येक संस्कृत पाठ त्यांना मुखोद्गत होते. रोज रात्रीच्या वेळी बाहेरच्या अंगणात आभाळात लुकलुकणाऱ्या ताऱ्यांच्या प्रकाशात ते मला गोष्टी सांगत. या गोष्टी भारताच्या इतिहासातील असत, रामायण महाभारतातली असत. शिवाय परदेशात घडलेले जे काही प्रसंग त्यांच्या वाचनात आले असतील तर तेही आजोबा गोष्टीरूपाने मला सांगत. या कथामधूनच आयुष्याच्या सुरुवातीच्या काळातील अनेक धडे मी घेतले. कथासरित्सागर, अरेबियन नाईट्स, पंचतंत्र, इसापनीती, बिरबलाच्या व तेनालीरामाच्या चातुर्यकथा मी त्या रात्रीच्या सुंदर वेळी आजोबांच्या तोंडून ऐकल्या. जसजशी वर्ष लोटली तसा भारतात खूप मोठा बदल घडून आला. आता विभक्त कुटुंब पद्धती प्रचलित झाली आहे. त्यामुळे मुलांना आपल्या आजी आजोबांबरोबर राहण्याची संधी सहसा मिळत नाही. टी व्हीच्या आगमनामुळे रामायण महाभारतासारखी महाकाव्य आपल्या खूप निकट येऊन पोचली आहेत. हे महाकाव्य समजून घेणं त्यामुळे सोपं झालं आहे. पण त्या माध्यमामुळे आपली कल्पनाशक्ती लोप पावली आहे. कथाकथनाची कला अजिबात सोपी नसते. भीती, दरारा, आश्चर्य किंवा विनोद या भावनांची निर्मिती करण्यासाठी आवाजात चढउतार करावे लागतात. भीती, दरारा, आश्चर्य किंवा विनोद या भावनांची निर्मिती करण्यासाठी आवाजात चढउतार करावे लागतात. आमच्या रात्रीच्या कथाकथनातून मी माझ्या आजोबांबरोबर राजस्थानातील हळदीघाटाला स्वतः जाऊन पोचले. चेतक घोड्याचा मृत्यू झाला तेव्हा मी अस्वल ढाळली. जिजाऊ मातेच्या अगदी जवळ बसून मी शिवाजी महाराजांच्या यशाच्या आनंदोत्सवात सहभागी झाले. राजा रणजित सिंगाच्या लढायांचं वर्णन ऐकताना माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्याच्या विशाल हृदयाची कहाणी ऐकताना मी हेलावून गेले. माझे डोळे पाण्याने भरून आले. ब्रिटिशांनी ज्याला बंडाळी म्हणून संबोधले त्या पहिल्या स्वातंत्र्य समरात जेव्हा स्वातंत्र्यवीरांना पराभव पत्करावा लागला तेव्हा माझा गळा दाटून आला. बगदादच्या रस्त्यावरून अरबी पोशाख करून मी फेरफटका केला आणि वजीर आझम यांच्यासोबत जाऊन चोरावर टेहाळणी केली. इसाप, बिरबल आणि तेनालीरामाच्या चातुर्यकथांनी मला जीवनाविषयी बरंच काही शिकवलं.
या संकलनातून मी माझ्या आयुष्यात आलेले काही अनुभव जसेच्या तसे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रत्येक अनुभवानं मला काहीतरी शिकवलं आहे. इन्फोसिस फाउंडेशनचं काम करत असताना मला कोवळ्या वयाची अनेक मुलं भेटतात. ही मुलं स्वप्नाळू असतात, तशीच महत्त्वाकांक्षी पण असतात. माझ्याजवळच्या या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोचाव्या असं मला नेहमीच वाटत आलं आहे. एक अध्यापिका व एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला आलेले खरेखुरे अनुभवसुद्धा मी जसेच्या तसे मांडले आहेत. वाचकांना हे अनुभव वाचायला आवडतील अशी मी आशा करते. माझं मूळ पुस्तक इंग्रजीमध्ये आहे. How I taught my grandmother to read and other stories असं त्याचं शीर्षक असून ते पेंग्विन प्रकाशनतर्फे प्रसिद्ध झालं आहे. या पुस्तकाचा मराठीत अनुवाद केल्याबद्दल सौ लीना सोहोनी यांची मी आभारी आहे. या पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद व्हायला हवा असा आग्रह जर मेहता पब्लिकेशन्स हाऊसने धरला नसता तर या कथा कायमच्या केवळ मनातच राहून गेल्या असत्या. चला तर मग मी इथंच थांबवते आजची ही कथा. पुन्हा भेटूया सुधामूर्तींच्या पहिल्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.